बेघर वृद्ध बीमार महिलेला माणुसकीची भिंतकडून मदतीचा हात. pusad तालुक्यामध्ये माणुसकीची भिंतचे सदस्य मागील नऊ वर्षापासून रोडवरील मनोरुग्णांना मनोरुग्ण केंद्र येथे पाठवून बेघर मनोरुग्णांना मदतीचा हात देत आहेत व तसेच पुसदमधील बेघर गरजूंना व उपजिल्हा रुग्णालय pusad येथील रुग्णांना दोन टाईम अन्नदान, कपडे वाटप व इतर मानवीय कार्य करून pusad तालुक्यातील गरजूंना मदत कशी मिळेल याकरिता दिवसरात्र कार्य करत आहेत. pusad बस स्थानकाबाहेर मागील आठ ते दहा दिवसांपासून एक वृद्ध महिला अतिशय दयनीय अवस्थेत दिवस काढत होती. या महिलेची माहिती वैशालीताई वाळले यांनी माणुसकीची भिंतचे अध्यक्ष श्री गजानन जाधव यांना फोनद्वारे दिली व त्याला प्रतिसाद देत लगेच माणुसकीची भिंतच्या टीमने वैशाली वाळले व शालिनी दार्वेकर यांना सोबत घेऊन बेघर रुग्ण महिलेला स्वर्गीय चंदू नाईक ज्येष्ठ नागरिक गृह जवाहरनगर येथील वृद्धाश्रमात पोहोचती केली. या कार्याचे pusad तालुक्यात सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळेस वृद्धाश्रमाचे डब्ल्यू टी आडे, मोरेश्वर आडे, गोकुळ आडे, श्वेता दीक्षित व पत्रकार संजय रेखावार यांचे सहकार्य लाभले. यावेळेस माणुसकीच्या भिंतीचे गजानन जाधव, अविनाश शेटे, अनंता चतुर, पंजाब ढेकळे, साहेबराव केवटे, धनंजय आघाम, संतोष गावंडे यांनी परिश्रम घेतले.